छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, शिवसेना महायुतीचा. आता निवडणूक वाटते. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीचं अभिवादन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीचं अभिवादन करतो. शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, आपणा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय रामदासभाई, आज खेड नगर परिषदच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवाराचा महायुतीचे उमेदवार माधुरीताई मुटाला पुढ्या पुढ्या चालायचं, त्यांचा उमेदवारी अर्ज नामनिर्देशन पत्र भरण्याकरिता उपस्थित शिवसेनेचे उपनेते, दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय संजयजी कदम साहेब, शिवसेनेचे उपनेते चव्हाण साहेब, भाजपचे जिल्हा प्रमुख मोरेजी, शिवसेनेचे भाजपचे उपस्थित सर्व मान्यवर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शशीभाऊ असतील, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी, माझी पत्नी श्रेया आणि विशेषतः ज्या कार्यकर्त्यांच्या जोरावरती ही निवडणूक जिंकण्याचा आपण निश्चय केलेला आहे ते महायुतीचे सर्व कार्यकर्ते, उपस्थित सर्व बंधू भगिनी मातांनो, माफ करा सगळ्यांची नावं घेत नाही, वेळ वाचवतोय. आता आपल्याला रॅलीच्या माध्यमातून आपल्याला फॉर्म भरायचा आहे. मला वाटतं आज तो दिवस आलेला आहे. गेल्या 14 वर्षाचा वनवास, 2011ला युतीचा म्हणजे शिवसेनेचा आणि एकत्र म्हणून आपण नगराध्यक्ष हा 2011ला तिथे जेव्हा 8 ते 11 बरोबर की नाही आपला नगराध्यक्ष होता. त्यानंतर 11 पासून ह्या वर्षापर्यंत आपला नगराध्यक्ष बसू शकणार नाही. हा 14 वर्षाचा वनवास आपण सगळ्यांनी आजच्या दिवसापासून मोडून काढायचा आहे. हा निश्चय करून आपल्याला उतरायचा आहे. विशेषतः खेडमध्ये युती होणार की नाही होणार, होणार की नाही होणार अशा चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये होत आहेत. आणि मी या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांचे देखील मनापासून आभार मानेन. मी काल देखील चिपळूणला बोललोय की महाराष्ट्रामध्ये युती होत असताना आपल्या खेडमध्ये देखील निर्विवाद युती व्हावी ह्यासाठी रवींद्र चव्हाण साहेबांनी पुढाकार घेतला. मी त्यांचे देखील आजच्या या व्यासपीठाच्या निमित्ताने आभार मानतो. ही युती होणं ही काळाची गरज होती. आज महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आहे, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आपण एकत्र आहोत आणि अशा वेळेला खेड ह्या आपल्या आपल्या दापोली मतदारसंघामध्ये राज्यमंत्रीपद असताना इथं जर का आपण युती करू शकलो नसतो, कदाचित चुकीचा मेसेज संदेश गेला असता. आणि म्हणून आपण मी त्याच वेळेला पुढाकार घेऊन सांगितलं की आपला काही करून शेवटी लोकसभेच्या निवडणुका ह्या महायुतीमार्फत आपण जिंकल्या, विधानसभेच्या निवडणुका आपण महायुतीमार्फत जिंकल्या, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आता कार्यकर्त्यांना आपण एकामेकांमध्ये संघर्ष करायला लावू नये. आपण दोन पावलं आपण मागे देखील येऊ, परंतु 100% युती झाली पाहिजे. आज मला खरोखर आनंद होतो सांगताना की आज युतीमार्फत आपण हा उमेदवारी अर्ज आपण भरतोय. आणि माझा विश्वास आहे की ज्या वेळेला 3 तारखेला निकाल लागेल त्यावेळेला खेडचा नगराध्यक्ष हा युतीचाच निवडून येणार, हा माझा ठाम विश्वास आहे. कारण जनता ही विकासाला साथ देईल. मागच्या 15 वर्षामध्ये नगर परिषदमध्ये काय घडलं मला त्याच्यावरती बोलायचं नाहीये. थोडी जरा बंधनं पण आली आहेत अनिकेतजी बोलण्यावरती. आता बंधनं राहतील की सुटतील मला माहिती नाही, परंतु बंधनं सध्या तरी आता बोलताना आहेत. परंतु 15 वर्ष आपल्या खेड नगर परिषदमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी, ज्या काही चुकीच्या गोष्टी घडल्या आहेत त्या त्यावेळेला आपण उघडकीस आणलेल्या आहेत. त्यामध्ये मला जास्त बोलायचं नाही, परंतु आपल्या खेड नगर परिषदचं नाव सन्माननीय रामदास भाईंनी संबंध भारतापर्यंत योगिता डेंटल कॉलेज असेल किंवा खेडचा विकास करून संबंध भारतापर्यंत पोहोचवलेला आहे, या नावाला अजून उच्चांक गाठण्यासाठी आपण सर्वांनी ही निवडणूक अगदी प्रचार करत असताना आपण सर्वांनी ह्या विकासाच्या माध्यमातून आपण ही निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं. मला दुसरं काही म्हणायचं नाही. आरोप करणं हा माझा स्वभाव नाही, टीका करणं हा माझा स्वभाव नाही, परंतु कोणी अंगावरती आलं तर बाळासाहेबांनी सांगितलं अंगावरती आलं की शिंगावर घ्यायचं, तर त्याला देखील आपण अजिबात कमी पडणार नाही. आणि म्हणून येणारी ह्या सगळ्या निवडणुका, मला कल्पना आहे की शेवटी अनेक जण इच्छुक आहेत, सगळ्यांना आपण तिकीट देऊ शकत नाही, परंतु सन्माननीय रामदास भाईंनी निर्णय घेत असताना देखील आपल्या सर्वांचा विचार 100% होईल. आज ज्यांना आम्हाला न्याय देता आला, जसं संजय भाऊंनी सांगितलं की ज्या ज्या उमेदवारांना आम्हाला न्याय देता आला नाही, 100% येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांना योग्य त्या ठिकाणी त्यांची वर्णी लावून त्यांना देखील न्याय द्यायचं काम हे युतीमार्फत केलं जाईल, हा विश्वास आपल्याला इथे देतोय. अधिक वेळ घेत नाही. आपण केलेली विकास कामं हाच आपला प्रचार आहे. अजून आपल्याला कुठल्याही गोष्टी करायची गरज नाही, आपल्याला कुठल्याही अन्य प्रकारचा प्रचार करायची गरज नाही. विशेषतः इथली उपस्थिती बघता की साधारणतः शहरामध्ये आपण असं म्हणतो की शहरामध्ये लोक काही रस्त्यावरती उतरत नाही, बाहेर पडत नाहीत, परंतु आजची इथली उपस्थिती बघता मला वाटतं येणाऱ्या निवडणुकीचा निकाल हा आजच लागून गेलेला आहे, हा माझा विश्वास आहे. आपण सर्वांनी इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्यामुळे आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. आज सुरुवात आहे, येणाऱ्या 2 तारखेला मतदान आहे, शेवटच्या क्षणापर्यंत आपण कुठल्याही पद्धतीचं गाफील न राहता आपण ही निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये आपण सर्वांनी सामील व्हायचं. आणि शेवटी आज युती म्हणून आपली ही निवडणूक लढत असताना आपल्या सगळ्या उमेदवारांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि जो आकडा संजय भाऊंनी इथे सांगितला, आपण जाहीरपणे सांगितलेला आहे, मी अगदी जिल्ह्याच्या बैठकीमध्ये, राज्याच्या बैठकीमध्ये देखील सांगितलेलं आहे की यावेळेला खेडमध्ये चमत्कार होईल. ज्याला रामदास भाई 20 वर्ष आमदार होते त्यावेळेला जसे 100% नगरसेवक हे युतीचे असायचे, शिवसेनेचे असायचे, तसं या निकालामध्ये ज्यावेळेला हा निकाल लागेल त्यावेळेला 20 नगरसेवक आणि 21 आपले नगराध्यक्ष हे शिवसेनेचे आणि महायुतीचे असतील आणि भाजपचे आपले जे उमेदवार असतील 100% निवडून येतील माझा विश्वास आहे. अधिक वेळ घेत नाही. आपण सर्वांनी आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या सर्व उमेदवारांना आशीर्वाद दिला. आपल्या सर्वांचा मनापासून आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.